प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्याला संवाद साधण्यासाठी आपले तुम्हा सर्वांचे नेते आदरणीय राजाभाऊ राऊत या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्यावर त्यांचे सहकारी रमेश अण्णा पाटील, पुंडलिकराव गायकवाड, केशवबापू घोगरे, या गावातील सर्व ज्येष्ठ मंडळी. गाव तसं बारकं आहे, गाव लहान आहे,
भाऊ भाऊ
पण आता कस कसं पार्ट्या कसं कसं ते आणि कळलेलं नाही. म्हणजे
जो जेव्हापासून बार्शीचा मतदारसंघ जोडला आपला अनगरकडून, तेव्हापासून आम्ही भाऊच्या
तुम्ही पार्टी तुम्ही नुसतं राहिलं तर मायनस राहता ना, त्यामुळं पार्टीला घ्यावं लागतं मला.
तेव्हा
बरोबर आहे. आम्ही महेश सावंत बरोबर असायचं, तुम्ही विरोधात असायचं, पण आता आम्ही तुमच्यावर आल्यामुळे तुम्ही घ्या की सांगू, आता काय अडचण नाही. तुम्ही ना आमच्याकडे आला, आम्ही तुमच्याकडे आलो आणि तुम्हाला भरती करा, काय अडचण आहे? आम्ही आमचा प्रयत्न करतोय, आमच्या जवळचे सहकार्य करू, लगेच काय मेकअप होत नसतंय. तर ह्या इलेक्शनला करू की आपण दाखवू. वैराग भागातली माणसं खरंच चांगले ही दाखवते तर आपल्याला एक वेळ आहे, नाहीतर म्हणजे काय वैराग भागात खरं आहे, गाठी भेटी नाही, ओळखी पाळखी नाही, कोण जात नाही.
सुरू केलं.
इकडे लई तुळजापूरला जाते, बार्शीला जात नाही माणसं, सगळं बाजारपेठ जवळ पडतं आपला तुळजापूर, जास्तीत जास्त वैराग वैराग सुद्धा कमी, बार्शीचा विषयच येत नाही. त्यामुळं आपलं गाव जरी छोटं असलं तर मतभेद असतात, घर आहे, कुटुंब आहे. ही काय पार्टी आज नाही झाली, गेली पंचवीस तीस वर्षापासून आहे. मी चाळीस वर्ष राजकारणात आहे, मी प्रत्येक इलेक्शनच्या प्रचाराला येतोय, त्यामुळे मला प्रत्येक गोष्ट माहिती आहे, विरोधात कोण आहे, आपला कोण आहे. पण आता ती परिस्थिती राहणार नाही असं माझं मत आहे. तुम्हाला ज्यांच्याबद्दल वाटतं तो सुद्धा माणूस आपल्याबरोबर मदत करणार आहे, पण लगेच लगेच यायचं अवघड असतंय. पार्टी बदलणं म्हणजे दुसरा नवरा केल्यासारखं काम असतंय. मी त्यातलं गेलो, खरं सांगितलं तुम्हाला, दुःख असतं ते, सहजासहजी माणूस बदलत नाही. त्यातल्या त्यात लहान कार्यकर्ता तर बदलायचं लय अवघड आहे. मोठा एका वेळेस म्हणतो गप्प जाऊ दे, पण या गावात सुद्धा आपल्याला लीड पाहिजे. लीड मिळवण्यासाठी काय करावं लागतं ती मला सांगा, त्या पद्धतीनं ती जोडणी आपण करूया. लीड शंभर टक्के मिळणार आहे. तुम्ही तुमचे प्रामाणिक तुम्ही आहातच, पण तुम्हाला कमी पडते ती माणसं आपण घेऊ बरोबर. अडचण आहे का तुमची काय?
नाही, काय अडचण नाही.
मग त्यांच्याशी मी माझं बोलणं झालंय, मी भाऊंची त्यांची गाठ घालतो आणि मग तुमचं गाव मग एकमुखी होण्यासारखी परिस्थिती आहे, आहे का नाही?
काही अडचण नाही.
हा,
ए परत
काही अडचण
तुमच्या अडचण असेल तर आमच्या अजिबातच नाही.
दे, परत दे.
नाही, विषय अडचणीचा नाही, पण त्यांनी दोन दिवसासाठी येऊन काहीतरी करणं ह्या गोष्टी काय आम्हाला मान्य नाही. ज्या टायमिंगला भाऊंना त्यांनी इमानदारी लीड दिला, मग तुमच्या तोंडावर येणार आमचे मतदार आहेत म्हणून.
राहू दे की.
तुम्हाला रिअल सांगतो, गाव संघ संगमनेर जे आहे ते प्लस मध्ये भाऊला काय आमचं जर नाही इथून पुढे दिला, आता पाठीमागचा काळ थोडा वेगळा होता. ह्या
ठीक आहे, असू द्या, तुम्ही प्लस होत असलं तर आपण तुमच्यावर राहू दे का, आपण यायचं थांबू नाही नाही तुमचं समजा इच्छा असेल तर आपण काय प्रयत्न करणार नाही.
नाही नाही घ्यायला काय अडचण आमचा काय विरोध नाही,
आणि इलेक्शनचं पुढचं पुढं असतं सहा महिन्याने. आज काय लोकसभा निवडणूक आहे ते बघू, एका लुगड्यानं काय म्हातारं होतं काय माणूस, बघू ना मदत करून काय फरक पडणार आहे. पण सगळ्यांनी विरोध केला म्हणल्यावर म्हणून आम्ही तर कशाला आलो, तुम्ही जर असं म्हणला
नाही आमची काय हरकत नाही, विरोध नाही आमचा काय.
विरोध असेल काही कारण नाही. कारण भाऊला सांगितलंय सगळे आमच्या विरोधातली माणसं तुमच्या विरोधात आता तुमच्यावर येणार आहेत, घेणार आहे का नाही? पहिल्यांदा घेणार की म्हणजे काय अडचण आहे मला, मला मतं पाहिजे, मला काय करताय, काम सांगा, मतं द्या, तुम्ही एकमेकात भांडू नका, त्यांचं ही सगळं चालू असतंय. त्यामुळं तुम्ही तुमचा ग्रुप आता चांगला झाला आहे, अडचण नाही, पण ह्याच्यापेक्षा चांगला होईल.
लगेच फरक बरं.
आणि एका इलेक्शनला सगळ्यांनी मिळून गेलो पुढच्या इलेक्शनला करतील, असं आपण कुणाला बांधून घेऊ शकत नाही. पुढच्या इलेक्शनला काय करतो, घरातली माणसं ऐकत नाहीत आपल्याला. आता दिवस तसे नाहीत, माणसं थोडं वाकडं बोलतात, त्याच्यापेक्षा जास्त वाकडं बोलतील. त्यामुळं गोड बोलून सांभाळून व्यवस्थित सांगूनच करावं लागेल. आणि सांगायचं आपल्याला भाऊला लीड द्यायचं, ती विधानसभेला बघू ना काय करायचं. माझं तर म्हणणं किलोमीटर करायचं चालू आहे, इलेक्शन लावायचं होतं. निवडणूक ही लागली पाहिजे. निवडणुकीत माणसाचा कस कळतो, माणसाची किंमत कळते. निवडणूक नसली लागली तर आपल्याला कोण भेटायला असतं सांग. त्यामुळे निवडणूक व्हायलाच पाहिजे, पण ही निवडणूक आता चांगल्या पद्धतीने होईल अशा प्रकारचा आशावाद व्यक्त करतो. आणि शेवटचं गाव आहे, पण या गावाला लीड मिळाला की तालुक्यात सगळीकडे लीड मिळतो, माझी खात्री आहे. त्यामुळे या गावाला आम्ही पहिल्यापासून महत्व दिलं, पहिल्यापासून. आणि या गावामुळे शेवटच्या पिढीचा विजय होतो या मतदारसंघात, बरोबर आहे का?
ते घेत नाही.
त्यामुळं तुमचं गाव अतिशय महत्वाचं आहे. गौडगाव सुद्धा कमी, पण तुमची कमी मत आहेत पण गॅरंटेड मत आहेत. म्हणून तुम्ही सगळ्यांनी एकोप्यानं राहावं, भाऊच्या मागं आपली ताकद उभा करावी. भाऊला तुम्ही नुसता आमदार करा, मी म्हणतो वर वरी जाऊ द्या म्हणतोय. ते हुकलं खासदारकीच होती का, नग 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 म्हणजे आठ दिवस पळून झाले. सगळ्याची अडचण झाली असते आपल्या सगळ्या लोकांची. आठ महिने तिकडं संसदेत अधिवेशन असतं, थांबावं लागतं. ह्यांना दोन दिवस झोप लागत नाही, महिला झोपायचं मला तर बारशीकडे उसं करून झोपते, काय होतं कोणास ठाऊक. मग अशा माणसाला तिकडे पाठवून काय करता? योग्य माणूस योग्य ठिकाणी आहे. आपण सगळ्यांनी सहकार्य करावं, सहकार्य करावं अशा अपेक्षा आहे. अडचणीला सोडवायला ते आहेत, प्रचार करायला आम्ही आहे. काम नाही झालं म्हणून आम्ही सांगतो, तुम्ही त्यांना सांगितलं त्यांना विचारा.
भैया थांब जरा.
दोन मिनिट थांब.
किती मतदान आपलं
साडेसातशे
म्हणजे पाचशे कोण होईल?
साडेपाचशे
पाचशे होईल असं, पाचशे साडेपाचशे
साडेपाचशे मध्ये
साडेपाचशेत कसा होईल तुमची परिस्थिती? मी आकडेवारीच बोलतो, मला
तीनशे प्लस तर शंभर टक्के आम्ही होतो गॅरंटी
तुमची तीनशे प्लस आहे म्हणजे बघायची गरज नाही राव,
गॅरंटेड. एक शब्द
हरकत नाही. मग अजून दोनशे टाकायची जबाबदारी मी घेतो. तुम्ही तीनशे केले की दोनशे टाकायची जबाबदारी आपल्याकडे आहे. हाताला शाई लावायची, माणसानं बाहेर व्हायचं, बोटाला शाई लावायची, माणसं बाहेर व्हायचं. त्याशी माणूस उभा करतो तुमच्याशी, बघू कुणाची काय पावर आहे. तुम्ही तीनशे केली, माझी दोनशे दिली तुम्हाला, झालं शंभर टक्के गाव, काय अडचण आहे? अशा पद्धतीने जरा चुरशीनं काम करूया. या ठिकाणी आलात, आम्हाला बोलवलं, भाऊचा सत्कार केला, त्याच्यावर आमचाही केला. खर्च काय जास्त झाला नाही तुमचा. पुन्हा एकदा बोलवा, असंच बोलत राहा. पोटा पाण्याला बोलवा, आम्ही काय शाकाहारी माणसं आहे, पण तरी बोलवा.
तुम्ही येत राहा, बोलावला आणि कधी पण चालत तुम्ही येत
हा येत
मी पण शाकाहारी.
जा.
मग तर लय गोळ झाला, शाकाहारी तुमची जेवतच नाही.
तुमच्या जुन्या मित्रासारखं नाही.
तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी मान सन्मान दिला याबद्दल आभारी आहे. आपण येत्या इलेक्शनला ग्रामपंचायतीची निवडणूक आहे त्या पद्धतीने या निवडणुकीला लक्ष द्यावं लागेल. गरज पडली तर आपली बाहेर असलेली माणसं सुद्धा आणावी लागतील. लीड वाढवायचं म्हणजे आम्हाला टेन्शन आहे. आपली जी माणसं आहेत दहा वीस टक्के वीज पट्टीवर वगैरे माणसं आहेत, इकडे तिकडे माणसं आहेत, ती सगळी बोलून घ्यावी लागतील, काम करावं लागेल.
फोकस चालू होत नाही फोकस.
आपल्याला खर्चाला तरतूद केलेली आहे, सांगितलं माहिती असेल तुम्हाला सगळ्यांना. तिकडे कुणाला काय मिळालं नाही, पाणी पिऊन आले नुसती, जी गेली ना नुसती पाणी पिऊन आली.
आहे की झालं असेल फोकस जवळ
आपल्याला इतकं समाधान पहिल्यांदा व्हायला लागलं असेल तर निंबाळकरांना गुळण शेंगा काय खायचं नाही काय नाही, बांधा भाकरीन जावा.
काळ होत होता.
काय होता तसं नाही, आपल्या लोकांना ती सवय पण लागलेली आहे.
झालं
त्यामुळं आपण काय हायफाय माणसं नाही. आपण सगळ्यांनी आता आपले दिवस चांगले आहेत, नेत्याला दिवस चांगले म्हणले की आपले चांगले, नेता गळालेला म्हणले आपलं त्याच्यापेक्षा जास्त गळालेलं.
ते चालू
त्यामुळं नेता पॉवरफुल आहे. मोदीचं कशाला बोलू, देतो फक्त वरचं काय एवढं आपल्याला कळत नाही, पण तालुक्यापुरता नेता पॉवरफुल आहे. त्यामुळे तुमची पॉवर अशीच राहिली पाहिजे एवढीच अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोल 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 जरा.
भाऊ तुम्ही सांगितल्याबद्दल एक दोन प्रश्न तुम्हाला उत्तर द्यायचे आम्हाला, जेणेकरून भाऊंना आमदार बघायचं आम्हाला, बरोबर.
अरे नको नको, मला बरं.
आणि त्याच्याबद्दल कोणी आलं अगर ह्या गोष्टीचा जो तुम्ही सांगितलं आम्हाला की सहाशे पैकी सहाशे मतदान भाऊंना कसं पडेल ही आमची इच्छा आहे. पण तुम्ही ज्या प्रकारे बोललात की समोरचं मतदान तुम्ही तुमच्या पद्धतीनं करून घेऊ, तेवढा शब्द पाळा तुम्ही.
चांगलं आहे.
आम्ही कधीच भाऊ, आम्ही काय भाऊ आम्हाला काही नाही तर आम्ही भाऊंना कधी जिंदगी सोडणार. आम्ही जोपर्यंत आहे लास्टपर्यंत आम्ही भाऊंबरोबर, आम्हाला कुठली काय कुठली अपेक्षा नाही, काय नाही.
असेच कार्यकर्ते पाहिजे.
आमचा पक्ष म्हणजेच भाऊ आहे.
कारण आम्ही आज परवा मिटिंग घेतली भाऊ बातमीतून आल्यानंतर आपल्या मेन सगळ्या लोकांची, त्या टायमिंगला आता आमच्या एकच वाटत होतं काय कोणाला वाटलं मोदीला पडायचे आमच्या अध्यक्ष, सहज आमचे चॅट चालले. त्यांनी एक सांगितलं आपल्याला कुठला पक्ष बघायला ना, आपल्याला एकच बघायचं, आम्ही राजभाऊ राऊत आमदार आहेत यांनाच फक्त पाहतो आम्ही, याच्यापेक्षा आम्हाला पक्ष कुठल्याही पक्षाची देणं घेणं नाही, काँग्रेसचा नाही, भाजपचा नाही, कुठलाही पक्ष नाही. आम्ही फक्त एकच पक्ष पाहतो की राजभाऊ राऊत, याच्यापेक्षा आम्हाला पक्ष कुठला समजत नाही.
हीच प्रचार महत्वाचा आहे. ह्याच प्रचारात मतं मिळते. हा,
तुमचं मार्गदर्शन भाऊ
आज उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी, पूर्व मित्र बांधवांनो, सर्वांनी या ठिकाणी या भाऊला, अरुण भाऊला सांगू इच्छितो भाऊ, खरोखर संगमनेरमध्ये मला तांब्याचा एक पाण्याचा तांब्या भरून द्यायला माणूस नसायचा, पण ही आमची सगळी आता टीम आहे ना भाऊ, जबरदस्त झालेली आहे. त्याच्याबद्दल मला सार्थ अभिमान आहे सगळ्यांचा की एवढी जीवाभावाची सोबती या ठिकाणी मी प्रत्येक गावागावामध्ये आज निर्माण करू शकतो. आज या ठिकाणी या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मित्रांनो, आज संपूर्ण बार्शी तालुक्याचं भवितव्य अवलंबून असलेली ही निवडणूक आहे. आज आदरणीय आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचंय आणि जिद्दीनं मी अत्यंत आग्रहाने मला भाऊनी सांगितलं की मला सुद्धा साहेब म्हणले ते फडणवीस साहेब, राजभाऊ आता खासदारकीला तुम्हीच उभं राहा. मी म्हणलं माझं चोपन्नच वय आहे साहेब, म्हणलं मला इकडे दिल्लीला नका पाठवू, कारण मला बार्शीशिवाय खरंच अरुण भाऊ मला करमतच नाही, अण्णाला माहित आहे किंवा काय का, तर आपल्या बार्शीचा बॅकलॉग आणखीन भरून निघालेला नाही.
मंत्री झाले पाहिजे
माझं पूर्ण समाधान या ठिकाणी झालेलं नाही. जरी आज अडीच हजार कोटी रुपयाचा निधी आपण बार्शी तालुक्याला आणला, कारण मी फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना मला सार्थ अभिमान आहे की संगमनेरमध्ये मला थोडं कमी जास्त मतं मिळायची किंवा येताना जाताना असा मला संचत नसायचा, कुणीतरी तात्पुरतं मायाबरोबर असेल, परंतु हक्काची माणसं या ठिकाणी बहु झाली. आणि त्यावेळेस फडणवीस साहेब मुख्य, मी माझे आमदार होतो, फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते. आवर्जून मी संगमनेरचा साठवण तलाव मंजूर करून घेतला राम शिंदे साहेबाकडनं, त्यांच्याकडनं. आणि त्या ठिकाणी तो साठवण तलाव पण पूर्ण झालाय. थोडंफार डागडुजीचा विषय आहे ते पण आपण करून घेऊ. आम्ही तलावावरती पण आपण भेटायला गेलो होतो मित्रांनो, त्या ठिकाणी पाहिलेला आहे. आणि दुसरा सुद्धा आणखीन एक बक्षीस म्हणून दुसरा साठवण तलाव तुम्हाला ताबडतोब आता जुलैमध्ये आपण त्याचा मंजूर करतोय.
अशा रीतीनं हा संपूर्ण जो भाग आहे, रौळगाव, संगमनेर, गौडगाव, मालेगाव हा जो पट्टा आहे अरुण भाऊ, त्या भागाला फक्त आता तुमच्या जवळगावला ही पाण्याची तुळजापूर राहणार, तुळजापूर तालुक्यातनं मला फक्त ती माझ्याबरोबर एकदा तुम्ही चला, सगळे अधिकारी टेक्निकली ज्या पद्धतीने उपसा सिंचन योजनेचं बारा हजार पाचशे पन्नास हेक्टर क्षेत्र आपलं भिजतंय आणि ते पाईपलाईन भिजणार आहे, आणि जे उर्वरित शिल्लक पाणी त्या शिल्लक पाण्यामध्ये सहा हजार हेक्टर आणखी नाही आता तिसरा टप्पा म्हणून आपण योजना तयार केली.
भाऊ मसल्याला पाणी येतंय, मसल्याच्या तलावात पाणी येतंय, नदी सोडायचं फक्त, लय किरकोळ आहे त्याचा.
त्या मसल्यावरनं जे पाणी आणायचं फक्त मला मला आपण फक्त मला तिथे घेऊन चला, आपण एकदा जाऊ आणि त्या ठिकाणी तो जवळगावचा पण विषय आपण क्लिअर करू. आणि मराठवाड्याला ज्यावेळेस तेवीस पॉईंट सहासष्ट टी एम सी पाणी जाणार आहे त्याच्यामधनं तर आपलं हिंगणी, जवळगाव हे जे सगळे तलाव आहेत, बाबळगाव, असरी, सगळे जादाच्या पाण्याचं भरून घ्यायचं. सगळ्यात महत्वाचं आपण पाण्यावरती काम करतो. आज एम I D C वायराला सुद्धा आपण एम I D C करणार आहोत. साखर कारखान्याचा विषय हातामध्ये घेतलेला आहे, वैरागच्या पाणी पुरवठ्याचा विषय. आणि सगळ्यात महत्वाचं ही जी कंपनी सगळी तुळजापूरला जाते, तुळजापूरला पण जावा, आई जगदंबेचं पण दर्शन घ्या, पण भगवंताच्या पण चरणी त्या ठिकाणी दर्शन घ्यायला येत जावा. कारण तुम्हाला आता गुळगुळीत तीनशे शहात्तर कोटीचा रस्ता अखंड तुळजापूर ते बार्शी एकदम सुपरस्टार असा रस्ता, जेणेकरून इथून जर तुम्ही मोटरसायकलला किक मारली तीस मिनिटात बार्शी याचा, मला सुद्धा यायला तास सव्वा तास लागला, इतकं लांब गाव आहे. आणि मला सुद्धा परत तिथनं यायचं म्हणलं तर मी अर्ध्या तासात बरोबर तीस मिनिटात पोहोचल अशा पद्धतीचा रस्ता, मजबूत असा दहा मीटरचा रस्ता त्या ठिकाणी तीनशे शहात्तर कोटी आणि एकाच टायमाला त्याची निविदा पण निघलेली आहे, काम पण आता दिवाळीच्या आसपास सुरू होईल. आणि कमीत कमी आता ही जी दोन दोन पाच पाच किलोमीटर मंजूर व्हायचं ना, आता एका टायमाला अठ्ठेचाळीस किलोमीटर मंजूर केलेलं आहे. आणि कमीत कमी मित्रांनो, वडीलधारी मंडळी, तुम्ही शब्द देतो तुम्हाला, तुम्ही पण तुमच्या हयातीतले खड्डे सगळं मनक ना मनक आवड झाले त्या रस्त्यात चालत जाणाऱ्या सगळ्या भाविकांना, मीही चालत जायचो, सगळे खडे टोचू टोचू बेजारी झाले, परंतु इतका सुंदर रस्ता आहे जगदंबेच्या कृपेने या ठिकाणी होणार आहे. कमीत कमी पंधरा वीस वर्ष त्या रस्त्याला काही होणार नाही ह्याची मी हमी या ठिकाणी देतो. आणि अशा पद्धतीचा तो रस्ताही होईल. पाण्याचा विषय, एम I D सीचा विषय, गावामध्ये सुद्धा तुम्हाला आणखीन काय करायचंय मला तुम्ही सांगा, गावामधल्या सुद्धा कामाला प्राधान्य दिलं जाईल. फक्त माझी एवढीच या ठिकाणी भावना आहे की या ठिकाणी काम करत असताना आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा आपल्याला पंतप्रधान करायचंय. आणि राणादादा पाटील माझे मित्र आहेत, चांगलं काम करणारे व्यक्तिमत्व आहे. कौडगावच्या एम I D सीला सुद्धा त्यांचं फार मोठं योगदान आहे. आणि अर्चनाताईच्या बाबतीमध्ये तर आता इकडल्या बार्शीपेक्षा तुम्हाला जास्त माहिती, त्या जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्ष होत्या, त्यांचं एक धडाडीचं नेतृत्व म्हणून सातत्यानं त्या ताई काम करत आले आहेत. आणि हा खासदार आपला त्या ठिकाणी होणं.
आणि नरेंद्र मोदी साहेबाला पंतप्रधान करताना मत देणारा खासदार आपल्या बार्शीत असणं आणि आपण बार्शीकरांनी जिकडे बार्शी तिकडे सरशी करणं म्हणजे आपली आतापर्यंत जी आपल्या तालुक्याला न्याय दिलाय सरकारनं त्याच्यापेक्षा आपल्याला जास्त न्याय घ्यायचा. कारण या ठिकाणी आपण पाहतोय साध्या साध्या गोष्टी आहेत, परंतु त्या शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून किती महत्वाच्या आहेत बघा. आज आपण पूर्वी मराठवाड्याला पंच्याहत्तर टक्के आपली बॉर्डर आहे. आपण पंचायत समिती नगरपालिकेचा सुद्धा ठराव केला आम्हाला मराठवाड्याला घ्या, कारण शेजारी पीक विमा मिळायचा, नुकसान भरपाई मिळायची ना आपल्या इकडे काहीच नसायचं. परंतु दोन हजार एकोणीस पासून त्याच्या अगोदर पण दिले फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना, आणि खास करून दोन हजार एकोणीस ते आता चोवीस जवळपास चारशे बावीस कोटी रुपयाचा निधी आपण या ठिकाणी आणला. सततचा पाऊस, अतिवृष्टी, दुष्काळ, फळबागाचं अनुदान, येलो मोजॅक, दुष्काळ, सगळं कुठलाही निधी आता आपण जर महाराष्ट्रामध्ये पाहिलं दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ, सगळ्यात ज्यादा शेतकरी बांधवांना ताकदीनं पाठीमागे उभारणारा तालुका म्हणलं तर बार्शी तालुक्याचं नाव त्या ठिकाणी सर्च केला तुम्ही तर त्यामध्ये दिसून येईल. अशा पद्धतीचं शासनानं पण आपल्या शेतकरी बांधवांना मोठ्या प्रमाणामध्ये मदत केलेली आहे, शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार राहिलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून माननीय मोदी साहेबांना आपण पंतप्रधान करण्याच्या दृष्टिकोनातून आदरणीय शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला भरघोस असं सहकार्य केलेलं आहे आणि त्याची उतराई म्हणून आपण या ठिकाणी अर्चनाताई पाटील यांचं घड्याळ चिन्ह आहे, त्या घड्याळ चिन्हाच्या पुढचं बटन दाबून त्यांना प्रचंड मतानं बांधवांना निवडून द्यावं अशी या ठिकाणी सगळ्यांना विनंती करतो आणि ताकदीने या ठिकाणी लीड द्यावा. कुठलंही काम कधीही, आणि तुम्ही कधी पण मला बोलवा, फोनवर सांगा, तुम्हाला सगळ्याला माझा अनुभव आहे. आता सगळेजण फोन करतात, मी फोन तर उचलतो, थोडा वेळ लागला तर महागारी करतो. एक माझ्या जीवनामध्ये असा फोन नाही की मी उचलला नाही आणि भाऊ महागारी केला नाही. प्रत्येक फोन, प्रत्येक फोनचं मेसेज आलेल्याचं काम करून देतो, फोन आलेल्याचं काम करून देतो. थोडा मीटिंगमध्ये कार्यक्रमात असला तर महागारी फोन करतो, विचारतो काय काम आहे ती, आणि ते काम करून सांगतो काम केलं मी. आणि इकडं नुसती बोक्षगिरी, मी टामी दिली कुठं टिका गोळ्या दिलं काय दिलं, असली बंडलबाज माणसं नव्यानं निर्माण झालेले. शोपीस, शोपीसपेक्षा ओरिजिनल काम करणाऱ्या माणसांकडे या ठिकाणी पाहावं आणि कोण कशा पद्धतीने काम करतंय या गोष्टीकडे सगळ्यांनी पाहावं. आज या ठिकाणी सगळ्या जणांनी आज संगमनेरमध्ये एक उत्साहाचं वातावरण या ठिकाणी दिसलं. तुम्ही मताधिक्य तर देणारच आहे, तरी पण तुम्हाला योग्य वाटत असेल तुमच्या गावकऱ्यांनी तुम्ही निर्णय घ्यायचा आहे. तुम्ही जो निर्णय घेताल तो आयुष्यभर मला मान्य असेल. जसं तुमचं माझ्यावरती प्रेम आहे तसं माझं शेवटपर्यंत तुमच्यावरती प्रेम राहणार आहे. तुम्हाला एक गुंजभर पण अंतर देणार नाही, एवढा शब्द मी एक तुमचा मुलगा भाऊ म्हणून या ठिकाणी देतो. आणि आपण सर्वजण जिद्दीनं या ठिकाणी ताईंना लीड द्याल अशी अपेक्षा करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही निवडून आणा नका भाऊ.
आपलं पुढं.